नमस्कार, मी S R PAWAR आणि मी आज जो विषय घेऊन आलेलो आहे त्याचं टायटल खरं तर आपण वाचलेलं आहे, ते वाचूनच आपण या व्हिडिओवरती आलेले आहात. आणि माझ्या प्रत्येक विषयामध्ये एक गाभा असतो किंवा महत्त्वाचा मुद्दा असतो आणि तो असतो सत्यमेव जयते. त्याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो. असत्य आपल्याला कितीही जिंकताना दिसत असलं आणि सत्य कितीही परेशान झालं तरी शेवटी विजय हा सत्याचा होत असतो. आणि अशाच बाजूने बी पॉझिटिव्ह या अर्थाने मी वेगवेगळ्या गोष्टीकडे बघण्याचा प्रयत्न करत असतो. आपणही सर्वांनी याच पद्धतीनं बघणं हे अत्यंत आवश्यक आहे. आजचा जो विषय आहे तो सुरेश कुटे आणि यांच्या संदर्भात काही अपडेट्स आहेत त्या मांडण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. आता गेल्या तीन चार दिवसापासून <clears throat> सुरेश कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत, त्यांना न्यायालयात सादर केलेलं आहे. त्यांचा पी सी आर पोलिसांना मिळालेला आहे. पुढीलही अजून तीन चार दिवस कुटे हे पोलीस स्टेशनमध्येच असणार आहेत, पोलिसांच्या ताब्यात असणार आहेत. परंतु या सर्व बाबी ठेवीदारांसाठी किती फायद्याच्या आहेत किंवा काही तोट्याच्या आहेत याच दृष्टीने विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि माझा मुद्दा असा आहे की ही जी सगळी प्रोसेस आहे ही खूप दूरपर्यंत जाणारी आहे, खूप वेळ खाऊ आहे आणि अशा पद्धतीने कुठल्याही पतसंस्थेचे पैसे मिळताना आपण आत्तापर्यंत बघितलेलं नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं अजून आपण कुठेंना वेळ द्यायला हवा होता किंवा तो जर दिला असता तर येणाऱ्या काही काळात, जसं की कुठे सांगत होते काही दिवस थांबा, थोडासा वेळ द्या, तुमच्या सर्वांचे पैसे मिळतील, मिळणार आहेत, अशाच पद्धतीनं ते बोलत होते. परंतु काही लोकांनी ऐकलं, काही लोकांनी ऐकलं नाही, काही पोलीस केसेस दाखल झाल्या आणि जिल्ह्यातील पोलीस यंत्रणांना मग काही गोष्टी अपरिहार्य झाल्या आणि त्यांना पकडावं लागलं. मग ते पकडलं गेलं, त्यांना बीडमध्ये आणलं गेलं, न्यायालयात हजर केलं गेलं. आणि एक नवीन अपडेट अशी आहे की बीडमधल्या काही महिला भगिनींनी, ज्याच्यामध्ये काही ठेवीदारसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा एक पॉझिटिव्ह निर्णय घेतला आणि त्यांनी एस पी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. प्रत्यक्ष स्वतः जाऊन त्यांनी निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर बाहेर येऊन त्यांनी एक मुलाखत दिली, एक बाईट दिलं मीडियाला आणि त्यांनी ह्याच गोष्टी सांगितल्या की मला असं वाटतं की आपण आपण त्या विश्लेषण आपण नंतर करूया, त्या महिला नेमक्या काय बोललेल्या आहेत किंवा त्यांनी काय मत व्यक्त केलेलं आहे ते आपण अगोदर बघूया आणि आपलं जे विश्लेषण आहे ते नंतर करूया.
निगेटिव्ह व्हिडिओ आले, काही आलं, तुम्ही कोणालाही बळी पडून तुम्ही निगेटिव्ह होऊ नका. कारण तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिलात तर आपल्याला कुटे सरांना बाहेर काढायला मदत होईल आणि ते जर बाहेर निघाले तर त्यांच्या कर्मचारी खुश होतील, आपण ठेवीदार पण खुश होणार आणि प डिपार्टमेंटलाही काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे सगळेच प्रॉब्लेम एका फक्त माणसं माणूस निघाला बाहेर की सुटणार आहेत. मग तोच विचार करा, त्या माणसाला आतमध्ये टाकण्यापेक्षा बाहेर कसा निघेल. आतमध्ये टाकला तर जे बाकीच्या बँकेचं झालेलं आहे तेच होणार आहे.
हे तुम्हाला मी
आणि ॲक्च्युली कसं त्यांना हे सगळं फायनल स्टेजमध्ये चालू आहे त्यांचं, फायनल ह्याच्यामध्ये त्यांचा फंड्स आहे आणि जर ते आत्ता आतमध्ये राहिले तर मग ते कोणी काही करू शकत नाही त्यांच्यासाठी, म्हणजे आपले पैसे अडकूनच जाणार. आणि त्यांना जायचं असतं तर आठ महिने आधीच पळून गेले असते. ते लोक म्हणतात की नाही ते जा जाणार आहेत सगळं हे करून, त्यांना जायचं असतं तर ते स्टार्टिंगलाच गेले असते. आता आपल्या बीडमध्ये किती मल्टी स्टेट आहे की त्याचे लोक आपल्याला म्हणजे मॅने जे मेन हे होते त्यांनी आपल्या असं आपल्यासमोर सुद्धा आले नाही.
मध्येही जातात.
पण हे ॲटलिस्ट आपल्या समोर येऊन आपल्याला वीकमध्ये एकदा तरी व्हिडिओ पाठ हे करतात, आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह तर हे देतात. आणि अशा माणसाला तरी मला असं वाटतं आपण बाहेर काढायला पाहिजे.
आपण बघितलं त्या ज्या महिला मत व्यक्त करत होत्या तेही आपण ऐकलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन कशा प्रकारचं आहे हेही त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यांचा उद्देश हाच आहे की कुटे साहेब जर जेलमध्ये राहिले, आतमध्ये जर राहिले तर हा प्रश्न एवढ्या सहजासहजी सुटणार नाही, कारण प्रश्न सोडणारे हे सुरेशराव कुटे आहेत. ते पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येत आहेत, पुन्हा पुन्हा विनंती करत आहेत की थोडा वेळ थांबा, मला वेळ द्या, काही तांत्रिक बाबी आहेत, काही तांत्रिक मुद्दे आहेत, त्याच्यावरती मी काम करत आहे, मी तुमचे पैसे देणार आहे. पैसे द्यायचे नसते तर त्या महिलांनी हेही सांगितलं की सात आठ महिन्यापूर्वीच ते इथून निघून गेलेले असते. अनेक जण या देशातून निघून गेलेले आहेत ज्यांनी घोटाळे केले किंवा ज्यांच्या बँका बंद पडल्या, अशी अनेक उदाहरणं आहेत. प्रत्येक उदाहरणाचं आपण या ठिकाणी नमूद करू शकत नाही, परंतु सारासार विचार जर केला तर अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्या अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून किंवा काही बँका बंद करून ही लोकं पसार झालेली आहेत. त्यांनी वेगवेगळ्या यंत्रणा मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातले कुटे हे वेगळं उदाहरण आहे हे आपण सुरुवातीपासून सांगत आहोत. तुम्हीही सगळेजण बघत आहात की कुटे हे पूर्णपणे यापेक्षा वेगळे आहेत. ते तीन चार दिवसातून सात आठ दिवसातून एकदा लाईव्ह येतात, काय अपडेट असतील तर देण्याचा प्रयत्न करतात, पुन्हा पुन्हा लोकांना विनंती करतात, थांबायला विनंती करतात, पोलीस केस करू नका म्हणून सांगतात, मी तुमचे पैसे देणार आहे, माझी देण्याची मानसिकता आहे, या सगळ्या गोष्टी ते परत परत सांगत असतात. अशीच काहीशी मतं या महिला भगिनींनी सुद्धा मांडलेली आहेत आणि त्यांचंही तेच मत आहे की जर कुटे साहेब बाहेर राहतील तर ते मॅनेज करून प्रयत्न करून पैसे आपले उपलब्ध होतील आणि जर कुटे साहेब जर जेलमध्ये राहिले तर आपला पैसे मिळण्याचा जो हे आहे प्रोसेस आहे ती अजून दूर जाईल आणि पैसे मिळण्याची शाश्वती शक्यता खूप कमी होईल. जोपर्यंत कुटे आतमध्ये राहतील तोपर्यंत ती शक्यता कमी होईल. कुटे साहेब जर बाहेर आले तर ते परत एकदा प्रयत्न करतील आणि ग्राहकांचे पैसे देतील. कुटे साहेबांना थोडंसं समर्थन देण्याचा अर्थ असा अजिबात नाही की कुटेंनी पैसे बुडवावेत किंवा पैसे देऊ नयेत, अशा पद्धतीनं कुणीही बोलत नाही.
जी लोकं त्यांना सपोर्ट करतात, थोडीफार का असणार पण ती सपोर्ट करतात. ठेवीदारांच्याही मनामध्ये हेच आहे, ठेवीदारही कुटेंच्या सपोर्टमध्ये आहेत आणि त्यांचं मत हेच आहे की लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत. पैसे मिळण्याविषयी अजिबात कसलंही दुमत नाही, परंतु पोलीस केस करून त्यांना आत टाकून त्यांना शिक्षा करून अशा पद्धतीने आजपर्यंत कुठल्या पतसंस्थेचे पैसे मिळालेले आहेत अशी उदाहरणं फार कमी आहेत किंवा नाही म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीनं कुठल्याही पतसंस्थेचे आजपर्यंत ग्राहकांना पैसे मिळालेले नाही. त्यामुळे कुटे साहेबांना अशा पद्धतीने अडकून आणि त्यांना जेलमध्ये टाकून प्रश्न सुटेल असं अजिबात वाटत नाही, ते सामान्य जनतेलाही वाटत नाही, त्याचबरोबर ठेवीदारांनाही वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्या ठेवीदारांनी समोर यायला हवं. आज जशा काही महिला समोर आल्या, त्यांनी एस पींना बीडच्या एस पींना निवेदन दिलं, लेखी निवेदन निवेदन दिलं, त्याचबरोबर काही बाईट दिल्या, माध्य माध्यमामध्ये सुद्धा त्यांनी छोटीशी मुलाखत दिली, समोर आल्या आणि सांगितलं, सगळ्यांना आव्हान केला की थांबा, थोडंसं सहकार्य करा, कुटे साहेबांना बाहेर येऊ द्या. ते जर बाहेर आले तरच पैसे मिळतील, आतमध्ये राहिले तर आपलं पैसे मिळण्याचा जो जी शाश्वती आहे ती थोडीशी कमी होईल. त्यामुळे माझी पण या निमित्ताने हीच विनंती आहे सर्वांना की कृपया आपण थांबा, थोडासा वेळ द्या. कुटे साहेब बाहेर आले तरच प्रयत्न करतील आणि प्रयत्न करून ते पैसे मिळतील. त्यांना जेल झाल्याने, त्यांना शिक्षा झाल्याने ही जी सगळी प्रोसेस आहे ती अजून लांबेल, त्याच्यामध्ये अजून वेळ जाईल आणि जितक्या लवकर जे पैसे मिळायचे त्याला अजून थोडासा वेळ जास्त लागेल. त्यामुळे <clears throat> असं नाही की फक्त ठेवीदारांनीच त्यांना सपोर्ट करावं, या राज्यातील महाराष्ट्रातील सामान्य जनतेने सुद्धा कुटे साहेबांना सपोर्ट करणं हे आवश्यक आहे. ते का आवश्यक आहे हेही सांगावे लागेल, कारण कुटे साहेब हे फक्त एक पतसंस्था चालवत होते का, तर मुळीच नाही. त्यांचे काही उद्योग आहेत आणि फार मोठे उद्योजक हे महाराष्ट्रात आहेत, फार मोठे उद्योजक हे मराठवाड्यातील होते, बीडमधील होते. बीडचं उद्याचं भविष्य हे कुटे साहेब आहेत. त्याचबरोबर मराठवाड्यात सुद्धा या संपूर्ण उद्योग समूहांचा फार मोठा परिणाम होणार आहे. एक चांगले रोजगार त्यांच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आणि जर शासकीय यंत्रणेमधून, सरकारी यंत्रणेमधून त्यांच्या पाठीमागे जर कोणी खंबीरपणे उभे राहत नसतील तर सामान्य जनतेची सुद्धा एक जबाबदारी आहे. आपण कुटे साहेबांना जेवढा म्हणून सपोर्ट करता येईल तेवढा आपण सपोर्ट केला पाहिजे. ज्या लोकांनी पोलीस केसेस केलेले आहेत त्यांच्याशी जर कोणाची जवळीक असेल तर त्यांना या गोष्टी समजून सांगणं ही आवश्यक आहे की कुटे साहेबांवरती पोलीस केस करून आणि त्यांना आतमध्ये डांबून आतमध्ये टाकून हा प्रश्न सुटणार नाही. आजपर्यंत अशा पद्धतीने कुठलाही प्रश्न सुटलेला आपण बघितलेला नाही की कुठली तरी पतसंस्था आहे त्यांच्या प्रमुखांवरती पोलीस केस केली, पोलीस केस करून त्यांना आतमध्ये टाकलं आणि लगेच प्रश्न सुटला आणि लगेच पैसे मिळाले, असं असं कधीही झालेलं नाही. इवन अनेक पतसंस्था ह्या बंदच्या बंदच आहेत, त्यामध्ये पैसे अडकलेले आहेत, कुणाचे दोन वर्ष झाले असतील, कुणाचे तीन वर्ष झालेले असतील, लोकांचे पैसे मिळालेले नाहीत. इथे एक शाश्वती आहे, एक थोडीशी संधी आहे.
अ, कुटे साहेब अ, नक्कीच त्यांच्या शब्दातून असं दिसतंय, त्यांच्या बोलण्यातून हे जाणवतंय की ते काहीतरी प्रयत्न करू इच्छित आहेत, पैसे देऊ इच्छित आहेत, ते पैसे देण्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत. तर इतका वेळ दिलेला आहे, सात आठ महिन्यांचा वेळ दिलेला आहे, अजून थोडासा वेळ त्यांना आपण अ, दिला पाहिजे असंच अनेकांचं मत आहे. सर्वसामान्य जे ग्राहक आहेत, ठेवीदार आहेत, जे अ, खेड्यापाड्यामध्ये राहत आहेत, त्यांची ही हीच भूमिका आहे की लोकांनी थोडंसं अजून थांबलं पाहिजे. तर अ, हा एक वेगळा मुद्दा आहे. आपलं सगळ्यांचं लक्ष या न्यूजवरती आहेच. नवीन काही अपडेट आले तर नक्कीच त्याच्यावरती ते प- तुमच्यापर्यंत ते पोहोचण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि आपण माझ्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया विनंती आहे की कृपया माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ त्या संपूर्ण लोकांपर्यंत पोहोच करा की जे सपोर्ट करतील, जे ठेवीदार आहेत, ज्यांना खरोखर पैसे मिळावेत अशी अपेक्षा आहे, इच्छा आहे, प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना हा मुद्दा निदान समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ तिथपर्यंत पाठवा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.